नमस्कार मित्रांनो, आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ अतिशय खास आणि रंजक राहणार आहे, कारण मित्रांनो आजच्या या व्हिडिओमध्ये मी आपल्यासाठी एका आणखीन एका नवीन गोष्टीबद्दल माहिती घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, ही माहिती आहे रेल्वेबद्दल. मित्रांनो, बऱ्याच लोकांना असा प्रश्न असतो की जो रेल्वेचा रूळ असतो त्या रुळाखाली दगडे टाकलेले असतात. तर मित्रांनो, या दगडांचे काम काय आहे आणि ही दगडी कशासाठी टाकलेली असतात हे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर चला तर मग मित्रांनो, आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि ह्या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर मित्रांना शेअर करा. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, आपला भारत देश हा जगातील चौथ्या क्रमांकावरचा सर्वात मोठे रेल्वे नेटवर्क असणारा देश आहे. मित्रांनो, रेल्वेच्या माध्यमातून दररोज लाखो लोक प्रवास करत असतात. मित्रांनो, आपण देखील एखाद्या वेळेस पाहिले असेल की रेल्वेच्या रुळाच्या बाजूला आणि मध्यभागी खडी टाकलेली असतात. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण याच खड्यांचे काय काम आहे हे जाणून घेणार आहोत. मित्रांनो, रेल्वे रुळाच्या खालच्या बाजूला ज्या कॉन्क्रीटच्या प्लेट्स असतात यांना स्लीपर्स असे म्हणतात. मित्रांनो, रेल्वे रुळावर टाकण्यात येणारे दगड हे रुळावरील गिट्टी ट्रॅक बॅलेस्ट असतात. मित्रांनो, ही गिट्टी एका विशिष्ट प्रकारची असते. मित्रांनो, हे दगड अतिशय तीक्ष्ण असतात. मित्रांनो, रेल्वेचा वेग हा अतिशय भरधाव असतो, यामुळे ट्रॅकवर कंपने निर्माण होतात. मित्रांनो, आपण जर तीक्ष्ण दगडांऐवजी गोल दगड वापरले तर एकमेकांना धडकून त्यामुळे आपला रेल्वेचा रूळ बाजूला सरकू शकतो, यामुळे रेल्वेचा अपघात होऊ शकतो. यामुळे आपल्याला तीक्ष्ण किंवा अनकुचीदार दगडांचा वापर करावा लागतो. मित्रांनो, तीक्ष्ण किंवा अनकुचीदार दगड एकमेकांना घट्ट पकडून राहतात, यामुळे ट्रेनचे वजन देखील ही दगडे सहन करू शकतात. मित्रांनो, ज्यावेळी रेल्वे रुळावरून जात असते त्यावेळी ज्या कॉन्क्रीटच्या स्लिप्स असतात त्याच्यावर सर्व रेल्वेचा लोड येतो. मित्रांनो, यामुळे या स्लीपर्स बाजूला सरकू नयेत यासाठी त्याच्या बाजूला खडी टाकली जातात. मित्रांनो, जर या स्लीपर्स बाजूला सरकले नाहीत तर रेल्वेचा रूळ जो आहे तो सुरक्षित राहण्यास मदत होते. तसेच मित्रांनो, पावसाळ्याचे जे पाणी रेल्वेच्या रुळाच्या बाजूला साठून राहते हे पाणी खड्यांमुळे बाजूला जाऊन जमिनीत मुरण्यास देखील मदत होते. तर कसा वाटला मित्रांनो आजचा हा व्हिडिओ मला कमेंट करून नक्की कळवा. तसेच आपल्या Sambhav Creation या चॅनलला सबस्क्राईब करा व आजच्या या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या इतर मित्रांना देखील हा व्हिडिओ शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच नवनवीन माहिती घेऊन.